नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या या साईडला भटकंती चालू आहे. ही जी गावं दिसतात, दर्या दर्यावाडी असेल, बोरघरचा परिसर असेल आणि गोटमाळा असेल इथं पुढं गोटमाळ. आता गोटमाळाच्या परिसरामध्ये भटकंती आज आपली. इथं बऱ्यापैकी लँडस्लाईड झालेलं आहे आणि पुढं कारवी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता वरती. पहा, आवळ्याची वाडी किंवा उंबरवाडी, ढगाडवाडी सुद्धा आहे या साईडला. धुक्यामध्ये वेगवेगळ्या वाड्या आहेत या साईडनं. आज गोटमाळाच्या परिसरात चक्कर आहे आपली. गोटमाळा असं म्हटलं जातं ते पुढं जे मंदिर दिसतं तिथं. आणि हा संपूर्ण घाटमार्ग पहा आणि लक्ष वेधून घेणारी ही कारवी, संपूर्ण परिसर कारवीने निळसर रंगाचा झालेला आहे, जबरदस्त. चला तर जाऊ आता पुढं. इथं भाजी दिसते, बऱ्यापैकी भाजी दिसते, भरपूर आहे. पहा, चाईचा बारा असं म्हटलं जातं त्याला. घेऊ आपण पुढं थोडी. चला.